अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, chaitra navratri येणार आहे. chaitra नवरात्राची सुरुवात जी असते ती आपली होणार आहे तीस तारखेपासून. तीस तारखेपासून तर सहा एप्रिल या कालावधीमध्ये आठ दिवसांचा जो कालावधी होणार आहे हा नवरात्रीचा होणार आहे. यावर्षी दुसरी माळ आणि तिसरी माळ एकत्र आल्यामुळे हा जो नऊ रात्रींचा कालावधी असतो तो आठ रात्रींचा होणार आहे. या नवरात्रीमध्ये आपण बऱ्याचशा सेवा किंवा उपासना असतात त्या कुलदेवीच्या करणार आहोत. आता तुमची कुलदेवी कुठलीही असली तरी देखील चालेल, पण तुम्हाला सांगेल आपण कोणत्या ग्रंथाचं पारायण करत असतो, तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करत असतो. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं किंवा केव्हा करावं, बरेचसे प्रश्न होते ताईंचे, त्यावरतीच आजचा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण माहिती आहे, जाणून घ्या. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जो आहे हा तेरा अध्यायांचा असतो. तेरा अध्याय जे असतात त्यामध्ये दुर्गा मातेने राक्षसाचा वध केलेला आहे. ते पूर्ण जे काही महती आहे ती देवीची दिली गेलेली आहे या तेरा अध्यायांमध्ये. मात्र त्याआधी आपल्याला काही मंत्र जे असतात किंवा स्तोत्र असतात ते म्हणायचे असतात, जसं देव्या कवच, किलकम स्तोत्रम, रात्री सूक्त, बरेचसे स्तोत्र असतात ते देखील असतात. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा असतो की ताई हे जे स्तोत्र असतात हे पठण करावं का, किंवा आपण बारा ते साडेबारा सेवा करावी का, हे असे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. आणि आपण नियम कुठले पाळावे जेव्हा आपण दुर्गा सप्तशती पाठ करणार आहोत किंवा पारायण करणार आहोत तेव्हा आपण जी काही सेवा करत असतो या नऊ दिवसांमध्ये, तर आपली कुलदेवी कुठलीही असू द्या, आपले साडेतीन शक्तिपीठं आहेत त्यापैकी तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या. आता माझी कुलदेवी आहे तुळजाभवानी आई, बरोबर. तुमची रेणुका आई असू द्या, सप्तशृंगी असू द्या किंवा कोल्हापूरची आई असू द्या, तुमची कुलदेवी जी कोणती असेल त्या कुलदेवीच्या चरणी आपली सेवा अर्पण होण्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची असतात. मग ती नवरात्र शारदीय नवरात्र असू द्या, chaitra navratri असू द्या किंवा गुप्त नवरात्री असू द्या, कुठलीही सेवा तुम्ही केली तर आपल्या कुलदेवीपर्यंत ती सेवा जात असते. आपण बघा जेव्हा नवरात्री येत असते तेव्हा मासिक धर्म, विटाळ काहीतरी प्रॉब्लेम असतो किंवा सुतक असतं, त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. तर आपण अशा वेळी काय करावं, जेव्हा या नवरात्री येत असतात, जसं मी सांगितलं chaitra navratri, त्या कालावधीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे.
आता दुर्गा सप्तशती पाठ हा करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की वेळ कोणता असावा. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही पारायण करू शकतात. प सगळ्यात आधी तर सांगेल पारायण म्हणजे काय, तर एक पासून तेरा अध्याय पूर्ण पठण करणे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पारायण करू शकतात. एका बैठकीत वाचन करणे तरी देखील चालेल, ते एक पारायण होत असतं. उठायचं नाही, पूर्ण तेरा अध्याय होतात तोवर. नाहीतर दुसरी पद्धत अशी की जे मंत्र स्तोत्र दिलेले असतात. आता स्तोत्र कोणते आहेत? अर्गला स्तोत्र जे काही आहे, किलकम स्तोत्र, सगळे स्तोत्र म्हणायचे देव्या कवचपासून तर क्षमा प्रार्थनापर्यंत तेरा अध्याय वाचून हे सगळं वाचन करणं, तसं सुद्धा एका बैठकीत पूर्ण करणं, याला देखील एक पारायण म्हटलं जातं. आता जर तुम्ही हे सगळे मंत्र स्तोत्र जे म्हणतात ते म्हटले तर अर्धा तास तुम्हाला जास्त लागणार आहे. आणि फक्त एक ते तेरा अध्याय जर तुम्ही पठण केले तर त्याला यापेक्षा अर्धा तास कालावधी हा कमी लागणार आहे. आता मी पाठ करते किंवा पारायण करत असते तेव्हा मला सव्वा तास दीड तास लागतो पूर्ण स्तोत्रांसकट, किंवा स्तोत्रांव्यतिरिक्त केला तर कमी कालावधी लागतो. पण नवीन व्यक्ती असतील त्यांना जास्त पण कालावधी लागू शकतो. म्हणजे आपल्या वाचनाच्या स्पीडवर असतं, प्रत्येकाचं वाचनाचं स्पीड कसा असतो त्यावरती आपलं अवलंबून असतं. तर यामुळे हा कालावधी लागेल. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की ताई प्रत्येक वेळा मी पारायणला बसत असते तेव्हा हे स्तोत्र वाचावेच का? हे बघा, वाचायचा आणि न वाचल्याचा काय फरक असतो. नाही वाचलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तेरा अध्याय तुम्ही पठण केले एका बैठकीत तरी चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला जर जास्तीचे पारायण करायचे असतील, समजा चौदा करायचे आहेत, सात करायचे आहेत, तर पहिलं पारायण असं करा की त्यामध्ये हे स्तोत्र सगळे घ्या आणि शेवटचं पारायण जे असेल त्याच्यामध्ये सगळे स्तोत्र घ्या. मध्ये जे तुम्ही करणार आहेत पारायण त्यामध्ये नाही घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, हे आपण स्तोत्र म्हटल्याने एक देवीचं कवच आपल्या भोवती तयार होत असतं. याचा फायदा काय असतो, म्हणजे आपण बोलतो ना कवच म्हणायचेच का, कवच बोलायचे का, ते का दिले गेलेले आहेत ग्रंथामध्ये, त्याचा काहीतरी फायदा असेल म्हणून दिले गेलेले आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथ नुसते का अध्याय दिलेले नाहीत त्यांनी तेरा, हे स्तोत्रांसकट का दिलेले आहे, हा पण आपण विचार करायला हवा. तर तुम्हाला सांगेल, हे स्तोत्र आपण जेव्हा पठण करत असतो, जेव्हा तेरा अध्यायांसोबत दुर्गा सप्तशती पारायणासोबत जेव्हा हे स्तोत्र पठण करत असतो, त्याचं एक कवच असतं, एक वलय जे असतं आपल्या कुटुंबाभोवती तयार होत असतं, आपल्या स्वतःभोवती तयार होत असतं आणि देवीची एक शक्ती जी असते ती आपल्यात संचार होत असते आपल्या घरामध्ये.
हे लक्षात घ्या. हा फरक या गोष्टीचा असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, पहिलं पारायण तुम्ही पहिल्या दिवशी केलं किंवा पहिलं पारायण केलं त्या दिवशी स्तोत्र म्हटलं, नंतर नाही म्हटले तरी चालेल. नंतर शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही शेवटचं पारायण करणार असणार त्या दिवशी म्हणायचे आहेत तरी देखील चालेल. अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. तुम्हाला जमलं तर दररोज तुम्ही घेऊ शकतात, त्याला काही बंधन नाही. तर मात्र तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त करत असणार तेव्हा मात्र तुम्हाला पुढचे जे जे देव्या कवचपासून दिलेले आहेत तर क्षमा प्रार्थनापर्यंत पूर्ण म्हणायचे आहेत जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहेत तेव्हा. मात्र बिना संकल्पयुक्त सेवा जर करत असणार, देवीच्या चरणी तुम्हाला सेवा अर्पण करायची असेल, नुसते अध्याय पठण केले तरी देखील चालेल. त्यासोबत तुम्हाला एक नवार्णव मंत्र जो असतो त्याची माळ घ्यायची आहे. श्री swami samarth या षडाक्षरी मंत्राची एक माळ घ्यायची असते या पद्धतीने. आता हे आपण पारायण करत असताना केव्हा करावं, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, जास्त उशीर करू नका, रात्र करू नका असं सांगेल, जास्त रात्री करू नका, लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. संध्याकाळच्या आधी सहा सात वाजेच्या आधी करायचा प्रयत्न करा. आणि ड्युटी जॉब वगैरे असेल तर आठ, जास्तीत जास्त आठच्या आधी करा असं सांगेल तुम्हाला. कारण देवी आईला माहिती आहे तुमचं पण काम महत्त्वाचं आहे, कष्ट महत्त्वाचे आहेत, त्यासोबत तुम्हाला ते आपल्याला सपोर्ट असतात त्यांचा, हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण कष्ट करतो त्याला कष्टाला फळ द्यायचं काम देवीचं असतं, आपल्या आज जगदंबेचं असतं. म्हणून तुम्ही कष्ट महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही कामावर जात असणार तर ठीक आहे, थोडा उशीर झाला तसं देवीला सांगा आणि तुम्ही म्हणू शकतात किंवा करू शकतात या पद्धतीने. आता तुम्हाला सांगेल तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असताना आपण जेव्हा करतो त्याला नियम अटी काही असतात का, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, पारायण करत असताना ग्रंथ आपला स्वतःचा हवा, जपमाळ तर आपली असते त्याबद्दल इश्यू नाही, आसन आपलं स्वतःचं हवं. तुम्ही वाचन करायचा वेळ जर एक ठेवला तर अतिउत्तम. जर जमत असेल तुम्हाला तर एकच वेळी पठण करा, सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी, तुमचा वेळ बघा, जसा साध्य होईल त्या पद्धतीने तुम्ही वाचन करावं. नाही साध्य होत तर काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार करा. दुपारी बारा ते साडेबारा वाचन करू शकतो का, तर हो, नक्कीच करू शकतात. दत्त महाराजांची सेवा किंवा swami samarth महाराजांची सेवा जी असते ती करत नाही, मात्र देवीची सेवा तुम्ही करू शकता दुपारच्या कालावधीमध्ये. आता साडी परिधान करावी का, तर दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी साडी परिधान करावी. जर तुम्हाला शक्य नाही किंवा तुम्हाला ड्रेस म्हणजे परिधान करायचा आहे तर तुम्हाला सांगेल, मात्र ओढणी जी असते ती घ्या. डोक्यावर आपल्याला पदर घ्यायचा आहे म्हणून सांगेल, ओढणी आपल्याजवळ राहू द्या आणि डोक्यावर पदर मात्र आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही साडी परिधान करा किंवा ड्रेस परिधान करा, ओढणी आपल्या डोक्यावर ठेवायची. हातात एक एक तरी हिरव्या बांगड्या ज्या असतात त्या आपल्याला घालायच्या आहेत हातांमध्ये, एक दोन तीन, कमीत कमी एक सांगत आहे मी तुम्हाला, दोघी हातांमध्ये एक एक तरी हिरव्या बांगड्या असाव्यात. कपाळी हळदी कुंकू आपल्याला आधी लावायचं आहे जेव्हा पठण करायला बसणार आहोत तेव्हा.
कुलदेवीला नमस्कार करावा, त्यांना प्रार्थना करावी की माझ्याकडून सेवा करून घ्या आणि या पद्धतीने आपण पारायण सुरुवात करावी. आता पारायण सुरुवात केल्यानंतर आपण उठू शकतो का? तुम्हाला सांगेल, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असताना जागेवरून उठायचं नाही. एका बैठकीत एक पारायण पूर्ण करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला बघा फोन आला तरी देखील तुम्ही उचलायचा नाही, कोणी बोलतंय तरी देखील कोणासोबत बोलायचं नाही. फक्त आपली सेवा, आपलं पारायण आणि आपण तो कालावधी पूर्णपणे तुम्हाला देवीला द्यायचा आहे. कोणासोबत बोलायचं नाही, फोन आला तरी उचलायचा नाही, जवळ फोन ठेवा. एमर्जन्सी खूपच अर्जंट आहे तरच, नाहीतर फोनसुद्धा उचलू नका असं मी सांगेल. आणि फक्त आपल्याला तिथे पारायण पूर्ण कंप्लीट करायचं आहे क्षमा प्रार्थनापर्यंत. आणि जरी तुम्ही तेरा अध्याय पठण केले तरी देखील तुम्हाला क्षमा प्रार्थना मात्र दररोज आपण म्हणायची आहे. या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात. आता आपण जेवणाचं त्यामध्ये मग काय खावं किंवा उपवास करावेत का? तुम्हाला उठता बसता उपवास केले तरी देखील चालेल, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. नऊ दिवस उपवास नाही केला तरी देखील चालत असतं, काही हरकत नाही. आपण सेवा करत असताना अखंड दिवा तर प्रज्वलित करणार आहोत, सगळ्यांच्या घरात करायचा आहे. मात्र जेव्हा आपण वाचन करत असतो दुर्गा सप्तशती ग्रंथाचं, तेव्हा आपल्याला तुपाचं निरांजन नक्कीच प्रज्वलित करायचं आहे. वाचन करतो तोवर तो तेवढ्या कालावधीपर्यंत या पद्धतीने वाचन करावं. कोणाशी बोलायचं नाही, उपवास नाही केला तरी चालेल. फक्त एक आहे, आपण जेव्हा आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करत असतो त्या कालावधीमध्ये आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे हे लक्षात घ्या. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कोणाचं वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, बाकी काही नाही. नंतर आपला ग्रंथाचं पारायण केल्यानंतर शक्य झालं तुम्हाला दुर्गा देवीची जी आरती असते, दुर्गे दुर्घटभारी साधी आरती ती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला ग्रंथामध्ये दिलेला आहे नवार्णव मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण पारायण झाल्यानंतर आईचा जगदंबेचा आपल्याला जय जयकार करायचा असतो. जय जयकार म्हणजेच काय बघा, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. या प्रकारे आपल्याला तीन वेळा जय जयकार करायचा असतो. हे करत असताना आपल्या डोक्यावर पदर असणं खूप आवश्यक आहे. डोक्यावर पदर असू द्यावा. त्यानंतर आपण आईची आरती घ्यावी. नैवेद्य तुम्हाला रोज तुम्हाला शक्य झालं तर दुधाचा तरी नैवेद्य दाखवावा. दूध साखरेचा नैवेद्य दाखवता आला दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवा आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी आपल्या घरात वाटायचा आहे.
या पद्धतीने साधी आणि सोपी सेवा तुम्हाला करायची आहे. या प्रकारे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल, ताई मला एका बैठकीत शक्य होत नाही तर मी दोन दोन अध्याय करून करू शकते का? तर नक्कीच तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला दोन दोन अध्याय जर पठण करायचे असतील तर दररोज दोन दोन अध्याय पठण करायचे आहेत, काही हरकत नाही. सेवा तुम्ही आरती घेऊ शकतात, नवार्णव मंत्राचा जप एक माळ घेऊ शकतात, नैवेद्य तुम्ही रोज दाखवू शकतात, पाण्याने अभिषेक रोज करू शकता ताईचा. या प्रकारे तुम्हाला छोट्या छोट्या सेवा तुम्ही करू शकतात. दोन अध्याय पठण केले तरी देखील तेच नियम असतात, पूर्ण पारायण केलं तरी देखील तेच नियम असतात. आपल्या घरात आपल्याला मांसाहार करायचा नाही ज्या दिवशी आपण हे पारायण चालू राहणार आहे तो कालावधीपर्यंत. आणि मात्र दोन दोन अध्याय करून तुमचं पारायण पूर्ण झालं की शेवटच्या दिवशी तुम्हाला क्षमा प्रार्थना म्हणायची आहे. या प्र प्रकारे तुम्ही करू शकतात. मात्र एक सांगेल, जर शक्य झालं तुम्हाला पारायण पूर्ण झाल्यानंतर एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं पठण नक्कीच करावं. अशी मान्यता आहे की आपण जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ करत असतो तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र देखील एक वेळा पठण करावं. अगदी छोटंसं आहे त्यामुळे काही कालावधी लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटं लागत असतात, तर नक्कीच ते पठण करा. या प्रकारे तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, पाठ करायचे आहेत, कोणते नियम अटी आहेत ते करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला उद्यापन जर संकल्पयुक्त किंवा असं काही करायचं असेल उद्यापन तर तुम्ही काही नाही, एक सुवासनीची ओटी भरली तरी चालेल, सात सुवासनी बोलवा तरी चालेल, नऊ सुवासनी बोलवल्या तरी चालेल, तुम्ही ओटी भरू शकतात. आपल्या कुलदेवीची आपल्या देवघरामध्ये ओटी भरावी, मंदिर असेल तर मंदिरात जाऊन भरा. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, बाकी काही याचं उद्यापन मोठं राहत नाही. तुम्ही सुवासनींना बोलून त्यांना खायला गोड वस्तू द्या, खीर द्या, दूध द्या, केशरी दूध असेल, गोड दूध असेल, त्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. या पद्धतीने साधं आणि सोपं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ जे असतात, पारायण जे असतात ते करायचे आहेत. काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही विचारा, त्या प्रश्नांचं मार्गदर्शन करण्याचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. सांगितलेली माहिती जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth.